नमस्कार, आपण पाहत आहात आरपी न्यूज. मुंबईच्या मालाड राज विभागामध्ये वॉर्ड क्रमांक त्रेचाळीस चे युवा उमेदवार, युवा नेतृत्व, युवा तेज तरार कार्यकर्ता सौ समृद्ध शिर्के यांचा आज वाढदिवस आहे. आपण पाहिलं कशा प्रकारे वाढदिवस साजरा करण्यासाठी अनेक पक्षाची लोक एकत्र येऊन समृद्ध शिर्के यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आहे. आपण समृद्ध शिर्के यांच्या शुभेच्छुकांकडून समृद्ध शिर्केच्या वाढदिवस शुभेच्छाबाबत काय बोलतील हे देखील पाहूया. आपण पाह- पाहत आहोत की कशा प्रकारे युवा नेता समृद्ध शिर्के यांच्या वाढदिवसासाठी आपल्यासोबत अ, रेखाताई उपस्थित आहेत. काय बोलाल रेखाताई, आज
समृद्ध आज युवा नेताच आहे आपल्या इकडचा आणि भरपूर म्हणजे सगळ्यांना मदत, जात नाही पात नाही. आपण ज- शिवसैनिक आहोत. म्हणजे अं, कसं आहे की एक युवा नेता सगळ्यांच्या समोर असायला पाहिजे, त्याप्रमाणे तो वागतो आहे, करतो आहे. भावी नगरसेवक म्हणून सगळ्यांनी त्याला पदवी दिलेली आहे, म्हणून त्याच्या पुढच्या आयुष्यासाठी ऑल the best.
काय बोलाल, समृद्ध सारखा समृद्ध मुलगा आहे तुम्हाला, काय बोलाल?
हॅलो, समृद्ध हा खरोखर समृद्ध आहे, कारण समृद्ध हा सदैव सर्वांच्या कामासाठी तत्पर असतो. जसं त्याचं नाव समृद्ध आहे तसंच तो सर्व गुणांनी पण समृद्ध आहे आणि सगळ्यांच्या का कामासाठी सदैव तो धावपळ करत असतो. त्याला संघटनेची खूप आवड आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा तो एक शिवसैनिक आहे. त्याच्यामुळे मला खूप खूप त्याचा अभिमान वाटतो अशा मुलाचा.
सर्वात शेवटी त्या युवा नेत्यासाठी हा वाढदिवसाचा जो एक छोटासा कार्यक्रम ठेवण्यात आला, त्यांना देखील आपण विचारूया, आज त्यांना जे प्रेम मिळालंय, त्यांना एक पद मिळालंय, त्यांना एक सन्मान मिळालाय, त्याच्याबद्दल ते काय बोलतील? काय बोलशील भावा, आज नगरसेवक तर तू आजच काय बोलशील?
सर्वप्रथम हे सर्व शिवसैनिक असू द्या, आमचे युवासैनिक असू द्या, आमचे सर्व कार्यकर्ते असू द्या, प्रत्येकाची एकच भावना आहे की बाबा युवा सेनेच्या मार्फत आमच्या चिंबोशीमध्ये एक युवा सैनिक हा त्यांच्यातला एक नगरसेवक व्हावा, ही प्रत्येक युवा सैनिकाची एक इच्छा आहे. परंतु आमच्या शिवसेनेमध्ये एक शिस्त मानली जाते की जोपर्यंत आमचे प्रश्न पक्षश्रेष्ठी असतील, मग त्याच्यामध्ये उद्धव साहेब असतील, आदित्य साहेब असतील, प्रभूसाहेब असतील, जोपर्यंत ते निर्णय घेत नाही तोपर्यंत तोपर्यंत आपण म्हणू शकत नाही की बाबा हा उमेदवार आहे की जे काही आहे. पण आज पक्षाने जर खरोखर जर संधी माझ्यासारख्या सार-, सर्वसामान्य जर कार्यकर्त्याला जर पक्षाने संधी दिली तर त्या स-, खरोखर त्या संधीचं सोनं करण्याची क्षमता ही समृद्ध शिर्केमध्ये आहे आणि ती मी पूर्णपणे करण्याचा तुमच्या सर्वांच्या मार्फत प्रयत्न करेन. पण माझ्या व्यतिरिक्त जरी कोणाला अजून शिवसेनेचा जर निष्ठावंत सैनिक किंवा आमचे शिव ज्येष्ठ शिवसैनिक असेल, प्रत्येकाची इच्छा असेल नगरसेवक बनावी, नगरसेवक बनण्याची वगैरे, पण त्यांना डावलून मी बंड करणार नाही आहे की तुमचं असं नाही आहे. मी एक पक्षाचा शिव शिवसैनिक म्हणून त्यांच्या पाठी देखील मी भक्कमपणे जे मी आज कार्य करते कार्य त्याच्या प्रभागामध्ये करतो तर मी तसंच करत आहे.
जमलेल्या सर्व प्रेमींना जे तुमच्या वाढदिवसासाठी असंख्य आज उमटले आहे,
कसं आहे की हे सगळं तुमच्यासारख्या आमच्या शिवसैनिकांसारख्या व काही माझे रा विदाऊट राजकारणी मित्र, नॉन पॉलिटिकल ज्याला फ्रेंड म्हणतो आपण, तसे काही मंडळी असतात. आता हे आमचे मित्र आहेत, मित्र तर नाही म्हणू शकत, माझ्या आईच्या प्रमाणे ते आहेत माझ्या, पण अशा सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत, त्यांचे मार्गदर्शन माझ्या पाठीशी आहे, त्यांचे प्रेम हे सगळं आपण या समोर आपण बघतोय. त्याच्यामुळे असं सगळं जे काय आहे समृद्ध ते सगळ्यांच्या भरोशावरती आणि सगळ्यांच्या आशीर्वादामुळे समृद्ध शिर्के आज तुमच्या
सर्वात शेवटी कसे धन्यवाद कराल जे आले त्यांच्यासाठी?
सर्वांना मी खरोखर मनापासून मी अंतःकरणाने ऋणी आहे की आपण गेल्या तीन दिवसापासून माझा वाढदिवस आज तुम्ही साजरा करताय, त्याबद्दल मी तुमच्यामार्फत सर्वांचे मी मनापासून धन्यवाद हृदय व्यक्त करतो. असंच प्रेम आशीर्वाद कायम सगळ्यांचा असंच माझ्या पाठीशी राहून द्या. तुमचा शिवसैनिक समृद्ध शिर्के हा तुमच्या कायम पाठीशी असेल, तुम्ही देखील माझ्या पाठीशी असाल हीच मी आपल्याकडून अपेक्षा करतो.
तर आपण पाहिलं कशा प्रकारे युवा नेता तेज तरार सर्वात चोवीस तास ऍक्टिव्ह राहणारा आमचा मित्र समृद्ध शिर्के याच्या वाढदिवसाच्या निमित्त असं वाटतं एखादा खूप मोठा फंक्शन ठेवलेला आहे. याच निमित्ताने जशा प्रकारचे मनोगत त्यांनी व्यक्त केले, प्रत्येकाचे आभार मानणे, प्रत्येकाचं काम करणे, असे ह्या आमच्या युवा नेता समृद्ध शिर्के यांची वेळोवेळी का म्हणजे वेळोवेळी प्रत्येकाच्या कामी येण्याची त्याची जी त्याची जी प्रवृत्ती आहे त्याच्या माध्यमाने अनेक असंख्य काम या विभागामध्ये होतात. आणि अशा आमच्या प्रिय समृद्ध शिर्केला आपल्या आर पी न्यूजच्या पूर्ण टीमतर्फे वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. अशा प्रकारच्या अनेक बातम्या पाहत राहू, तोपर्यंत पाहत राहा. कॅमेरामॅन महेंद्र जाधव सोबत मी राजेश पांडे.
काढते. पांडेजी जरा
हा, नाही आ रहा.
थोडा मागे. हा.
युवासेना आहे ती, मी कुठे युवासेना? रेखाताई आपल्या सर, एक सेकंड.
एक
हो रेखाताई.
एक मिनिट, थोडा मागे हो ना.
वन मिनिट.
महेंद्र, त्यांचा ग्रुप येत नाही. ठीक आहे मॅडम, तुम्ही फोटो मध्ये येत.
कुछ बोलना नहीं.
काय व्हिडिओ काढायचा आहे कोणा?
नाही नाही, त्यांनी रात्री केली, तुम्ही करा, तुम्ही करा, तुम्ही करा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, शिवाजी जय, जय शिवाजी.
चला या या सगळे या, सगळे या.
त्यांच्याकडनं घे.
काय घाबरू नका, फायनान्सर बाजूला आहे.
और पॉजिटिव रहे, सारे विशेष तेरी पूरी हो.
पार्टी तो लेकिन पार्टी तो फिर विशेष पूरी हो, असं बोलो.
बघताय किती आहे?
बरोबर आहे.
चालेल चालेल, राहून द्या.
पत्रकार चंद्रशेखर जाधव, पत्रकार पत्रकार कुठे गेले आपले चंद्रशेखर जाधव?
चला.
माझा मोबाईल कुठे आहे?
हो, फुल मध्ये मध्ये फुल फुल अपना ही है सब.